Ganpati Bappa Morya. नगारखाना हा Jamner शहरातील एक महत्त्वाचा चौक आहे. गणपती विसर्जन मिरवणुका जेव्हा नगारखान्यात येतात तेव्हा या ठिकाणची रौनक पाहणे वेगळाच आनंद देऊन जाते. या ठिकाणी गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात, दिमाखात डीजेच्या जल्लोषावर नृत्य करतात. केवळ नृत्य करतात असे नाही, तर या गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना त्यांचे समर्थक कार्यकर्ते खांद्यावर घेऊन अक्षरशः नाचतात हो. या मागे आपल्या नेत्याबद्दलचं प्रेम दिसून येते हे निश्चित आहे. नगारखान्यात Jamner तालुका भारतीय जनता पक्षातर्फे सर्वच गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला जातो. आता आपण बघत आहोत माडी गल्लीचा राजा या गणेशोत्सव मंडळाचा देखावा, गणेशोत्सव मंडळाची भव्य मूर्ती आणि पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. गणपतीची आरती होत आहे. ही आरती करताना अनेक इच्छुक नगरसेवक, भावी नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह आहे. हा उत्साह आजचाच नव्हे, कित्येक वर्षांचा हा उत्साह आहे. इतर ठिकाणी गणेशोत्सव मिरवणुकीत आनंद घेण्यापेक्षा नगारखान्यात एकत्र जमून आनंद घेण्यात जी मजा आहे ती कुठेच नाही. या ठिकाणी पदाधिकारी आपापले समर्थकांसह आपली इच्छाशक्ती बोलून दाखवतात, आपली नेतृत्व क्षमता दाखवतात. याच ठिकाणातून नेतृत्व फुलते. भावी नगरसेवक इथेच दिसून येतात. प्रत्येक समर्थक आपल्या भावी नगरसेवकाला खांद्यावर घेऊन नाचतो हे याच ठिकाणी पाहायला मिळते. नजीकच्या काळात नगरपालिकेच्या निवडणुका होणार असल्याने प्रत्येक मंडळातील भावी नगरसेवक, प्रत्येक प्रभागातील भावी नगरसेवक यांनी या ठिकाणी मोठ्या कौशल्यानं आपल्या समर्थकांना हाताळले आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना बळ दिले आहे. प्रत्येक मंडळाचं स्वागत सत्कार करताना त्यांचे समर्थक जल्लोष करतात आणि आपल्या गणेशोत्सव मंडळाचा जय जयकार करतात. हे भाग्य दुसऱ्या कोणालाही मिळत नाही, समर्थकांना मिळते, त्यांच्या नेत्यांना मिळते. गणेशोत्सव असतोच यासाठी. नजीकच्या काळात दुर्गोत्सवसुद्धा येणार आहे. दुर्गोत्सवातसुद्धा अशीच नेतृत्वाची कसोटी लागेल हे निश्चित.